सरकार म्हणतंय विलिनीकरणच नाहीये, पगार वाढ.
अहो, 85,000 लोकांना मी बोलून आलेला आहे. मी राजकीय पक्षाचा सदस्य नाही, माझी कोणती युनियन नाही. स्पष्टपणे लोकांनी लिखित सांगितलेलं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे लोकांनी की विलिनीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणी सुद्धा काम करणार नाही. कारण हा दुखवटा आहे. सरकारने 40 आत्महत्याची खिल्ली उडवलेली आहे. पैसे मोजायचा प्रयत्न केला हत्यांना, हे इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे आणि अशा लोकांची गय महाराष्ट्र करत नाही. ह्या संबंध बाबी लोकांना डांबणे, त्रास देणे, ह्या संबंध बाबी आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयात सादर करू असं आम्ही आपल्या माध्यमातून शरद पवारांना सांगतो, मुख्यमंत्री उद्धव यांना सांगतो. डंके की चोटवर विलिनीकरणाचा लढा चालू राहील.
आझाद मैदानात बसणार आता पण.
आमची ही लिबर्टी आहे. आम्हाला जितक्या दिवस आझाद मैदानात बसावं वाटलं ती आझादी आमच्या सोबत आणि आमचा लढा प्रत्येक ST स्टँडवर सुद्धा असेल, शांततेनं असेल, फुले शाहू आंबेडकरांच्या गाणानं असेल, भारत माता की जय सोबत असेल, वंदे मातरम सोबत असेल.